आज इथे आपण मौजे धामणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी 25 HPचा हा सोलार सेट, पूर्ण पंप सेट लावलेला आहे विथ पॅनल. याच्यामध्ये आपण जैन इरिगेशन यांना हे काम देण्यात आलं होतं. तर मुळात ही जी स्कीम आहे ही एक साधारणतः 20 ते 22 शेतकऱ्यांनी एकत्र येऊन इथनं पाणी उपसा करून एक 4 ते 5 किलोमीटरवर ते त्यांनी नेण्याचं ठरवलेलं आहे किंवा त्यांनी त्याची पाईपलाईन पण केलेली आहे. आणि त्यांची मागणी होती की आपल्या पारंपरिक पद्धतीनं जे वीज कनेक्शन आहे ते त्या देण्यात यावं, परंतु आपण इथे सोलारच्या साहाय्याने तो प्रयोग केलेला आहे. महाराष्ट्रात हा पहिला प्रयोग आहे की जिथे एकापेक्षा जास्त शेतकरी एकत्र येऊन एक LTLIS म्हणतो आपण, लिफ्ट इरिगेशन टाईप, ती स्कीम आपण इथं तयार केली. आणि इतर ह्या याच्यात विशेष बाब म्हणजे आपण इरिगेशन डिपार्टमेंटला विनंती करून एक छोट्या 2 ते 3 किंवा 8 दिवसासाठी परमिशन मागितली की आम्हाला या कॅनलवर तुम्हाला सोलार पंप इन्स्टॉल करायचे. त्यांनी ती दिली आहे, परंतु त्यांनी ते तात्पुरती दिलेली आहे. तर आपण ह्या पूर्ण कॅनलच्या जागेचा वापर करून, म्हणजे ह्या कॅनलची जर आपण विड्थ पाहिली, लांबी तर साधारणतः ही 150 किलोमीटरपर्यंत आहे, पण ही विड्थ आहे साधारणतः एक 40 ते 15 मीटर, म्हणजे साधारणतः 45 ते 50 फुटाचा हा स्पॅन आहे. तर याचा पूर्ण वापर करून हे पूर्ण स्ट्रक्चरवर आपण हे डिझाईन केलेलं आहे. आणि आता आज बघितलं मी, वातावरण हे सगळं ढगाळ असतानाही तिथं डिस्चार्ज जो झालेला आहे साधारणतः इथून 3 ते 3.5 किलोमीटरपर्यंत झालेला आहे. तर याच्यामध्ये सांगायचं तात्पर्य आहे की इथल्या आता माझ्या बाजूला 2 शेतकरी पण आहेत जे लाभार्थी आहेत, त्यांच्याकडनं पण मी चर्चा केली, त्यांना विचारलं की याच्यामध्ये फायदे आणि तोटे काय आहेत हे पण त्यांना सांगितलं. आता माझ्या बाजूलाच एक आपल्या लाईटवर चालणारा पण एक पंप आहे, तर तिथे आपण तो पंप लाईटच्या एनर्जीवर चालतो, परंतु तिथे बिल थकलं असल्यामुळे ते काही चालू करू शकत नाही, कारण ते 7.5 HPच्या वर असल्यामुळे त्यांना ती माफी नाही आहे. तीच गोष्ट मी शेतकऱ्यांना सांगितली की तुम्हाला इथे शासन सबसिडी 90% देतो आणि दुसरी गोष्ट वीज दिवसा वीज आहे, विजेचं बिल नाही आहे आणि ह्या सगळ्या फायदा. आणि उद्या चालून आपल्याला जे काही शेतीचं फीडर जरी असलं ते सकाळी 9 ते 5च चालणार आहे. सोलार पंप पण 9 ते 5च्या ऐवजी सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6पर्यंत चालणार आहे. त्याच्यामुळे विजेची उपलब्धता ही जास्त असणार आहे. त्याचबरोबर हे पण त्यांना सांगितलं की अतिरिक्त वीज तुम्हाला तुमच्या शेतोपयोगी गोष्टीसाठी पण वापर करता येतो. तर अशा पद्धतीने एक 25 HPचा आपण कॅनलमध्ये फ्लोटिंग पंप टाकलेला आहे.
पंप बघू शकता तुम्ही, तो तो जो स्क्वेअर केलेला आहे त्याच्या खाली तो पंप आहे आणि पाण्याची लेवल कमी जास्त झाली तरी तो त्या पद्धतीनं फ्लोट होतो आणि पंपाचं काम चालू होतं. तर ह्या पद्धतीनं हा प्रयोग माझ्या मते आपल्याला पुढे आपल्याला करता येईल. तर मी दोघांनाही विनंती करतो की हे तुम्ही त्यांना समजून सांगितलेलं आहे की त्यांचं पण मत जाणून घेऊयात आपण ते. एक मिनिट बोला बोला.
तर आम्ही धामणी गावातील आमच्या साधारण 30 शेतकऱ्यांनी मिळून एकत्रितपणे ही लिफ्ट इरिगेशन केलेली आहे आणि या संदर्भात आम्ही लाईट कनेक्शन मिळवण्याचा प्रयत्न केला असता शासनाचं धोरण हे त्या बाबतीत सोलरवर सिस्टीमवरच या ठिकाणी कनेक्शन देण्यात यावं किंवा तशी पॉलिसी शासनाने आखल्यामुळं आम्ही त्या संदर्भात CM साहेबांची विनंती केली होती. त्यांनी आम्हाला चर्चा करून प्रश्न सोडू असं आश्वासन दिलं. त्यानुसार साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला या सगळं सोलरच्या विषयीचं महत्त्व पटवून दिलं. आमच्या जे शंका कुशंका होत्या किंवा दिवसा आणि नाईटलासुद्धा आमचा पंप चालू असावा तरच आमचं या ठिकाणी पाण्याची उपलब्धता आम्हाला होईल अशा प्रकारची आमची एक शंका होती. त्याही शंकेचं साहेबांनी निरसन केलं आणि भविष्यात शासनाचं जे धोरण आहे 9 ते 5 याच दिवसा लाईट देण्याचं जे धोरण आहे तेही भविष्यात अंमलात आणण्याचा संकल्प शासनाचा आहे. त्यानुसार शासनाच्या निर्णयानुसार आणि ही जी पॉलिसी यांनी या ठिकाणी सोलरची केली तर सबसिडी आम्हाला 90% शासन जर देत असेल, आम्ही 10% आमचं कॉन्ट्रीब्युशन आम्ही भरायला तयार आहोत.
सबसिडी 90%.
आणि या पद्धतीने जर सोलरद्वारे आम्हाला आमच्या 5 वर्षे त्याची गॅरंटी आहे, समोरचे जे इरिगेशनवाले त्याचं संपूर्ण गॅरंटी देत आहेत, त्यामुळं ती हमी दिल्यामुळं आम्ही निश्चित आहोत.
5 वर्ष निघा निघा
आणि जर ही सक्सेसफुल योजना झाली तर निश्चितपणे आमच्या शेतकऱ्यांच्या सर्व शासनाला आणि या ठिकाणी MSEBला आम्ही दुवा दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं माझी सर्वांना आवाहन करतो.
यांना सरपंच आहेत का?
सदस्य.
सदस्य.
आत्ताच या ठिकाणी साहेबांशी चर्चा केली. आमच्या मनात ज्या काही अडचणी होत्या, आमचा प्रॉब्लेम फक्त एकच होता की पहिल्यांदा आमच्या जवळपासच्या चालणाऱ्या मोटारी ह्या दिवसा आणि रात्रभर चालतात. तर आम्ही त्या संदर्भात साहेबांशी चर्चा केली. साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासित केलं की निश्चितप्रमाणे तुमचा पंपामध्ये काय बदल करायचे ते करून निश्चितप्रमाणे तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फ्लो कसा देता येईल आणि तुम्हाला दिवसात पाणी जास्त कसं भेटेल याबद्दल साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आहे. निश्चितप्रमाणे साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला देखील त्या ठिकाणी पटलेलं आहे. निश्चितप्रमाणे साहेबांचं या ठिकाणी आभार.
ठीक.